ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
राजापूर येथे देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार हायस्कूलमध्ये विद्यार्थ्यांनी फुलवली सेंद्रिय परसबाग. या परसबागेतील भाजीपाला मध्यान्ह पोषण आहारासाठी वापरण्यात येतो. राजापूर तालुका शिरोळ येथील देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार हायस्कूलमध्ये प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत परसबाग फुलवली असून या परसबागेमध्ये तीस प्रकारच्या पालेभाज्या पिकवल्या जात असल्याची माहिती सहाय्यक शिक्षक अजित पाटील यांनी दिली. पाहूया पुढे ते काय म्हणतात.
नमस्कार, मी अजित हरी पाटील, सहाय्यक शिक्षक, देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार हायस्कूल, राजापूर. अ, पंतप्रधान पोषण योज- अ, योजनेअंतर्गत आमच्या शाळेमध्ये, आमच्या हायस्कूलमध्ये, विद्यालयामध्ये परसबाग आम्ही फुलवलेला आहे. तुम्ही पाहताय परसबागेमध्ये वेगवेगळ्या प्रकारची मेथी, एकूण बत्तीस प्रकारच्या भाजीपाला इथे दाखवण्यात आला आहे. मुलांना यातून एकात्मिक शिक्षण दिलं जातं आहे. मुलांना पोषक तत्व सांगितले जात आहेत. वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या कशा पिकवल्या जातात, कुठल्या उत्पादनामध्ये, कुठल्या पाण्या, अ, कुठल्या हवामानामध्ये कुठलं उत्पादन घ्यावं हे समजलं जातं आहे. या पोषण आहारमध्ये, या परसबागेमध्ये जे काय उत्पादित उत-, भाजीपाला होतो तो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मध्यान्ह पोषण आहारमध्ये वापरला जातो. आणि मध्यान्ह पोषण आहारमध्ये वापरल्यामुळं तो सगळा भाजीपाला हा सगळा जो उत्पादित केला जातो तो सगळा सेंद्रिय पद्धतीने केला आणि मुलांच्या सहभागातून, माझ्या शाळेचे कर्मचारी असतील, लोकसहभागातून हा सगळी परसबाग फुललेली तुम्हाला बघायला मिळते. ही सगळी परसबाग लोकसहभाग, माझे शिक्षक, माझे विद्यार्थी, माझा सगळा स्टाफ, सगळे कर्मचारी आणि मिळून ही परसबाग फुललेली आहे आणि सगळी सेंद्रिय पद्धतीने आहे. आणि याचा वापर मुलांना दोन्ही पद्धतीने शिकवला जातो की यातून जर जादा समजा आता इथं मेथीचं उत्पादन जास्त झालं आहे, एकाच वेळी एवढं उत-, उत्पादन मेथी जास्त होतं, तर जास्त पेंडा जर झाल्या, जुडी जास्त झाल्या तर त्या विकल्या जातात, अ, त्या सेंद्रिय पद्धतीनं आणि त्याचा हिशोब ठेवला जातो. त्यातून मुलांना अर्थार्जन कसं करावं, स्वतःचं स्वतःच्या पायावर स्वतः कसं उभारावं, हे सगळ्या गोष्टी समजत आहेत त्यामुळे.